एक मोठी बातमी आहे. ऑक्टोबरमध्येच विधानसभा निवडणूक लागण्याची शक्यता वर्तवली जाते. दिवाळीपूर्वी प्रचाराचे फटाके फुटण्याचा अंदाज त्यामुळे अर्थात वर्तवला जातोय. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे पडघम आता वाजू लागलेले आहेत. महाराष्ट्र विधानसभेची मुदत ही 26 नोव्हेंबरपर्यंत आहे. हरियाणा विधानसभेची मुदत ही 3 नोव्हेंबरपर्यंत आहे आणि दोन्ही विधानसभांच्या एकत्र निवडणुका लागण्याची शक्यता त्यामुळे आता वर्तवण्यात येते. तर ऑक्टोबरमध्येच विधानसभा निवडणूक लागण्याची जोरदार शक्यता आहे. दिवाळीपूर्वी प्रचाराचे फटाके फुटण्याची शक्यता त्यामुळे वर्तवली जाते. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. आणि याच विषयी अधिक बोलूया. दिल्लीतनं आपले प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, यावेळेची लोकसभेची निवडणूक ही महाराष्ट्रामध्ये त्या अर्थानं इंटरेस्टिंग होती आणि त्यामुळे अर्थातच सगळ्यांना वेध लागलेले आहेत ते विधानसभेचे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीचे पडघम जेव्हा वाजू लागले तसं आपण म्हणतोय, तेव्हा काय नेमकं या सगळ्या शक्यतेला आधार आहे आणि ऑक्टोबरमध्ये निवडणूक होईल असं म्हटलं जात आहे?
याचं कारण असं आहे की हरियाणा आणि महाराष्ट्राची निवडणूक आतापर्यंत सोबत होताना पाहायला मिळालेली आहे आणि हरियाणा विधानसभेची मुदत 3 नोव्हेंबरला संपते तर महाराष्ट्राची 26 नोव्हेंबरला संपते. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं असतं की जेव्हा ही मुदत संपते त्या अगोदर त्या राज्यामध्ये विधानसभा नवीन तयार होणं गरजेचं असतं, हे एक त्यामागचं कारण आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर 29 ऑक्टोबरला दिवाळी आहे आणि ऐन सणाच्या दिवसामध्ये, सणासुदीच्या दिवसामध्ये निवडणुका साधारणपणे घेतल्या जात नाही. त्या अगोदर घेतल्या जातील किंवा त्यानंतर घेतल्या जातील. त्यानंतर घ्यायचा विचार केला तर फारसा कालावधी मिळत नाहीये आणि जर पाहिलं तर ती निवडणूक जी आहे ती नंतर येत आहे. त्यामुळं विधानसभा अस्तित्वात असण्याच्या अगोदरच, विसर्जित होण्याच्या अगोदरच ही निवडणूक होणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणून जर आपण याकडे पाहिलं,
बहुतेक शिवाजी यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. तर विधानसभेच्या निवडणुका या ऑक्टोबर महिन्यामध्ये होतील अशी माहिती समोर येते. महाराष्ट्र विधानसभेची मुदत ही 26 नोव्हेंबरला संपते, तर हरियाणा विधानसभेची मुदत ही 3 नोव्हेंबरला संपते. त्यामुळे दोन्ही निवडणुका एकत्र लागण्याची शक्यता आहे.